नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण विषय बोलणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राजकारण आणि त्यांचा विचार आणि आजचं राजकारण याविषयी. आपल्या सोबत आहेत आंबेडकर चळवळीतील ख्यातनाम कार्यकर्त्या आणि प्रसिद्ध कायदेतज्ञ ॲडव्होकेट आम्रपाली धिवार. आम्रपाली मॅडम, मी या टॉक शो मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार. जय भीम.
मला सांगा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आजच्या राजकारणाला लागू होत नाही असं सातत्यानं बोललं जातं, असं का बोललं जातं?
तसं बघायला गेलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समतावादी आहेत. धर्मनिरपेक्ष त्यांनी जे काही चळवळ उभी केली की प्रत्येक बहुजनांना सोबत घेऊन जाण्याची, परंतु आता सध्याच्या काळामध्ये, सध्याच्या राजकारणामध्ये ते दिसून येत नाही.
हं, हं,
कारण आत्ताचे सध्याचे जे राजकारणी आहेत किंवा जे पक्ष आहेत ते हे सोयीचं राजकारण करतात. तर हे सोयीनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घेतात.
हं,
म्हणजे ज्या वेळेस इलेक्शन आले किंवा एखादा कुठला मुद्दा हेतू त्यांचा साध्य करायचा असेल तर त्यावेळेस हे सोयीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात.
हं, हं,
परंतु ज्यावेळेस खरंच बाबासाहेबांच्या विचारांवर चालण्याची ज्यावेळेस एक हे येते, वेळ येते, त्यावेळेस मात्र फुले शाहू आंबेडकर यांना दिसत नाही अजिबात. आणि मग त्यावेळेस जो बाबासाहेबांनी सांगितलेला जो विचार आहे, समतावादी जो आहे, तर तो विचार तिथे कुठेच आढळून येत नाही अजिबात.
हं,
म्हणजे तसं बघायला गेलं तर बरेचसे असे पक्ष आहेत, बरेचसे पक्ष तर मनुवादी पण आहेत की जे तिथे बाबासाहेबांचं नावच घेतलं जात नाही.
हं, हं,
पण काही पक्ष असे आहेत की जिथे फुले शाहू आंबेडकरी विचारांनी जातात.
हं,
परंतु बाबासाहेबांचे विचार जे आहेत, म्हणजे एखादा जर प्रसंग घडला, आता माझ्यावर जर काही आणीबाणी आली किंवा काही जर झालं, मी SC समाजातला आहे, मी ST आहे, मी OBC आहे, मी असं आहे, मग बाबासाहेबांनी मला हे दिलेलं आहे, हे घटनेमध्ये मला हे असं दिलेलं आहे, घटनेमध्ये मला सगळ्या काही ज्या काही तरतुदी आहेत तर ते डॉक्टर बाबासाहेब, मग त्याच वेळेस का? मग मला असं म्हणायचं आहे की हा प्रसंग ओढावूच नये अशी का तरतूद केली जात नाही, किंवा हे प्रसंग येऊच नये अशी का तरतूद त्या ठिकाणी केली जाऊ नये, किंवा मग हे सोयीचं राजकारण का?
हं, हं, हं,
तर मला तरी तिथे कुठे सध्याला ते आढळून येत नाही, कारण सोयीनं सगळ्या गोष्टी घेतल्या जातात या सगळ्या गोष्टींमध्ये.
हं, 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 हं. अगदी बरोबर म्हणालात की सगळ्या गोष्टी सध्या राजकारणामध्ये सोयीनी सुरू आहेत आणि काही पक्ष तर मुळातच विचारसरणीच त्यांची वेगळी आहे. मात्र काही पक्ष जे पुरोगामी शाहू फुले आंबेडकरांचे विचार घेऊन पुढे जाणार आहेत, त्यांनाही सोयीचं असं वाटतंय, असं का म्हणताय तुम्ही? म्हणजे त्याच्या पाठीमागे गणित काय?
आता स्पष्टच जर बोलायचं गेलं तर रिपब्लिकन पक्ष आहे, त्यानंतर आपलं राष्ट्रवादी आहे, बरेचसे असे पक्ष आहेत की जे फुले शाहू आंबेडकरी विचारांनी जातात, त्या विचारधारेने ही लोकं जातात. परंतु ज्यावेळेस एखादा प्रसंग ओढावतो किंवा एखादी गोष्ट जर ह्यांच्या सोयीनुसार जर होत नसेल, हां, म्हणजे एखादी गोष्ट राजकारणात म्हणा किंवा इलेक्शन वगैरे आल्यानंतर म्हणा, तर ही लोकं फक्त सोयीनं घेतात आणि तिथेच फक्त हे म्हणतात की नाही, आम्ही फुले शाहू आंबेडकरी विचारांचे आहोत.
बरोबर. हं, हं. हं. हं.
म्हणजे तिथं एक त्यांचं एक सोयीचं राजकारण दिसून येतं.
हं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव फक्त सोयीने घेतलं जातं. परंतु आता एक काल परवाच एक पोस्ट व्हायरल होतीये की ज्या दिल्लीच्या सीएम आहेत, तर त्यांच्या केबिनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आणि चंद्रशेखर आपल्या आझादांचा फोटो होता.
हं. हो.
तर तो फोटो हटवण्यात आलेला आहे आणि तिथे अशा व्यक्तींचे फोटो लावलेले आहेत.
हं.
आता ते तुमचे पक्षप्रमुख असतील, पण आमचं तुमचे पक्षप्रमुख जरी असले तरी ते आमचं एक म्हणतात ना, एक प्रेरणास्थान असू शकत नाही.
हं, हं.
आता ते तुमच्या पक्षाचं आहे, मग इथे हे सोयीने घेतलं जातं ह्या सगळ्या गोष्टी, की जिथे बाबासाहेबांचे विचार आता ज्या गोष्टी आहेत, आता पक्ष कार्यालय म्हणा, तुमच्या पक्ष कार्यालयामध्ये तुम्ही नक्कीच त्या गोष्टी लावू शकता, परंतु सीएम कार्यालयामध्ये तिथे बाबासाहेबांचाच फोटो असणं गरजेचं आहे.
हं. बरं. हं.
कारण जी घटना लिहिलेली आहे, ज्या काही तरतुदी चालू आहेत, हे सगळं बाबासाहेबांच्या विचाराने आणि बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेनुसार, नियमावलीनुसार आणि आपले जे काही आपले चळवळीतले कार्यकर्ते, नेते मंडळी म्हणा किंवा आपले लोक जी काही लढलेली आहेत, तर त्यांच्या विचारांपासून प्रेरणा घेऊन आपण पुढे जात आहोत.
हं. खरं आहे. हं.
मग अशा लोकांचे फोटो तिथे असले पाहिजेत. सध्याची जी लोकं आहेत की जी मनुवादी वृत्तीचे आहेत आणि जे समाजाला कुठेतरी एक काय म्हणतात ना की अधोगतीला नेण्याचं काम करतायत आणि अशा लोकांचे तिथे फोटो असणं हे कितपत योग्य आहे असं मला वाटतं.
हं. हं, हं. हो. हं, हं, हं. अगदी महत्त्वाचा मुद्दा मांडला तुम्ही, की दिल्लीच्या मुख्यमंत्री ज्या नवीन झाल्यात रेखा गुप्ता, त्यांच्या केबिनमध्ये वास्तविक तर मुख्यमंत्री पद हे घटनात्मक पद आहे आणि निश्चितच घटना ज्यांनी बनवली, घटना ज्यांनी लिहिली, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो तिथनं हटवणं हे एकूणच पूर्णतः कृतज्ञपणाचं लक्षण आहे.
बरोबर. अगदी.
अगदीच महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडलाय. मला सांगा आम्रपाली मॅडम, की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नेमके राजकारणाप्रती विचार काय होते आणि आजच्या काळामध्ये ते का लागू होत नाहीयेत किंवा जड जात आहेत, झेपत नाहीयेत?
डॉक्टर बाबासाहेब, मी पुन्हा तिथेच येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आता मी आले की बाबासाहेबांनी ज्यावेळेस राजकारणामध्ये एक हे केलं तर घराणेशाही सगळ्यात पहिली तर बंद केलेली आहे.
हं, हं.
की बाबासाहेबांनी घराणेशाही सुरू ठेवली.
हो, हो.
आता आपण जर राजकारणातलं किंवा इतर पक्षांची जर वस्तुस्थिती पाहिली किंवा सध्याचं जे त्यांचं एक हे पाहिलं, तर तुम्ही बघू शकता की सगळीकडे घराणेशाहीच सुरू आहे.
हं.
म्हणजे इथे एखादा जर नावका त्या राजकारणामध्ये आला तर मग नुसतं हुजरेगिरीच करायची का त्याने?
हं.
की प्रत्येकाला घटनात्मक, जसं घटनेने आता सगळ्यात जिवंत उदाहरण द्यायचं झालं तर बाबासाहेबांचं जे दादरचं जे हे होतं, प्रेस होती, बरोबर, त्या प्रेसमध्ये बाबासाहेबांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आता जे काही ते त्या घटना आहे त्याची, आणि ती स्वतः बाबासाहेबांनी खुद्द बदललेली आहे आणि त्या घटनेमध्ये तरतूद अशी केलेली आहे की जर एखादा व्यक्ती जर ह्या पदावर असला माझ्या संघटनेच्या, तर त्याच्या पिढ्यातलं कुठलाच कोणी नसणार आहे पुन्हा त्या संघटनेमध्ये.
हो. हो. हं.
म्हणजे अशी जी घराणेशाही त्यांनी स्वतःपासूनच बंद केलेली आहे.
हो. हो.
मग ही घराणेशाही आपल्याला इतर पक्षांमध्ये कशी काय आढळून येते किंवा काय? आणि काय होतं ऑटोमॅटिकली, म्हणजे कुठेतरी आपला स्वाभिमान घाण पडतोय असं मला वाटतं, की जर एखादा घरातला मोठा व्यक्ती म्हणा किंवा वडीलधारे म्हणा की एखाद्या पदावर असतील किंवा काय, बाय डिफॉल्ट त्यांच्या मुलांना ह्यांना सलाम ठोकला जातो आणि सलाम केला जातो की ह्याच्यानंतर उत्तराधिकारी हाच.
हं.
हे का बरं? म्हणजे आता राजेशाही तर संपलेली आहे, आपल्या इथून गेलेलं आहे.
हं, हं, हं.
इथे प्रजासत्ताक आहे, इथे प्रजेची सत्ता आहे. ही प्रजेची सत्ता असताना इथं हुकुमशाहीप्रमाणे का ह्या गोष्टी, म्हणजे इथे पुन्हा आपण आलो की सोयीप्रमाणे घेतलं जातं, की म्हणजे ज्यावेळेस माझा फायदा आहे त्यावेळेस मी सोयीने ह्या सगळ्या गोष्टी घेणार, हा, आणि ज्यावेळेस त्यांचा फायदा आहे त्यावेळेस ते त्यांच्या पद्धतीने घेणार.
खरं आहे. नाही, खरं आहे. हं.
तर मग हे असं होता कामा नये. मग इथे जर आपल्याला 1950 साली जर आपल्याला घटना लागू झालेली आहे आणि आपण स्वतंत्र झालेलो आहोत, प्रजासत्ताक झालेलो आहोत, प्रजासत्ताक दिन आपण 26 जानेवारीला साजरा करतो.
हं.
का करतो? का तर इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठणकावून सांगितलं होतं डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना, ज्यावेळेस आपण राज्यघटना सुपूर्त केली, त्यांनी लिहून झाल्यानंतर त्यांनी त्यावेळेस सांगितलं की आजपासून माझ्या प्रजेची सत्ता इथे असणार आहे, माझी ही प्रजाच राजा असणार आहे.
हं. हं.
आणि ह्या सगळ्या गोष्टींना म्हणजे जिथे प्रजेला राजा बनवलं, पुन्हा हे कुठेतरी डळमळीत होताना दिसतं आणि हे सगळ्यात मोठं चिन्ह दिसतं बघा निवडणुकींमध्ये ह्या सगळ्या गोष्टी दिसून येतात.
हो. बरोबर. हं, हं. हं.
सर्रास मतं विकताना दिसतात लोक किंवा समोरचे. मी नुसताच राजकारण्यांना बोलणार नाही, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा रोल जो आहे तो आपल्या सर्वसामान्य नागरिकांचा आहे.
हं, हं. हं. हां.
ज्या वेळेस सर्वसामान्य नागरिकाला हे समजेल की इथला राजा मी आहे, आणि ज्यावेळेस हे आमदार, खासदार, मंत्री हे आपण यांना, ह्या नेते मंडळींना निवडून का देतो, कशासाठी देतो?
हं, हं.
त्याचं कारण असं आहे की बाबा आपण सगळे असेंब्लीमध्ये बसू शकत नाही, मग आमच्यातलाच कोणीतरी आमचा एक आवाज उठवणारा तिथे पाहिजे.
हं. हां.
तो जनतेचा सेवक आहे, लोकांची सेवा करण्यासाठी तो तिथे बसलेला आहे. तर परंतु इथं उलट चित्र दिसतं.
हं.
इथे असं चित्र दिसतं की आम्ही ज्यावेळेस निवडून देतो तर तो समोरचा व्यक्ती स्वतःला राजा मानायला लागतो आणि अक्षरशः त्याच्या ऑफिसच्या पायऱ्या झिजवत झिजवत लोकांच्या चपल्या झिजतात.
<chuckles>
कित्येक तरी लोक काय म्हणतात ना, अधोगतीला जातात एकदम पाठीमागे, परंतु त्यांची कामं होत नाही.
हो.
सुरुवातीला हात जोडून येणारी माणसं नंतर आपल्याला पाया पडायला लावतात. मग ह्याला कुठेतरी असं मला वाटतं की सर्वसामान्य नागरिक सुद्धा या सगळ्या गोष्टींना जबाबदार आहे. कुठेतरी लोकशाही आपली धोक्यामध्ये येत आहे, लोकशाही सध्याला धोक्यात आहे.
खरं.
तर ह्या लोकशाहीला जर वाचवायचं असेल आणि या लोकशाहीला इथे जर आपली सत्ता प्रस्थापितच, कारण आता कुठेतरी बघतोय आपण की राजकारणामध्ये एक विशिष्ट एका पक्षाचाच पगडा होत चाललेला आहे.
हं, हं.
आणि इथे असं झालेलं आहे की शिकलेला जो तरुण आहे, शिकलेला तरुण हा कुठेतरी बुवाबाजीकडे वळतोय किंवा काही.
हो. हो. हं.
आणि आपल्या देशावर आता सध्याला जे काही मंत्री म्हणा किंवा हे म्हणा, साधू संत लोक ज्यावेळेस आपल्या देशामध्ये, घटनेने सगळ्यांनाच अधिकार दिलेला आहे, मी तो नाकारत नाही, पण घटना ज्यावेळेस लागू केली जाते, ज्यावेळेस तुम्ही एखादे अजेंडे वापरले जातात, तर ते धर्मानुसार असले नाही पाहिजे, ते धर्मानुसार नको, तर ते घटनेनुसार असले पाहिजेत.
हं. खरं आहे. हं.
असं माझं स्पष्ट मत आहे की तुम्ही ज्यावेळेस एखादे अजेंडे राबवता, एखाद्या चळवळीमध्ये एखादी गोष्ट तुम्ही घेऊन पुढे ज्यावेळेस जाता, तर त्याला धर्माचा पगडा असता कामा नये, तर त्याला संविधानिक एक पगडा असला पाहिजे.
खरं. हं. हं, हं.
जोपर्यंत आपण संविधानानुसार या गोष्टींनी पुढे जाणार नाही तोपर्यंत कुठलीही गोष्ट शक्य होणार नाही. आणि
हं.
काय म्हणतात, तोपर्यंत आपली लोकशाही धोक्यातच आहे असं मला स्पष्टपणे वाटतं.
हं, हं. अगदी महत्वाचं वाक्य वापरलं की लोकशाही धोक्यात आहे. त्याचं कारण असं की काही विचार, काही मतप्रवाह हे एखाद्या विशिष्ट पक्षांच्या वळचणीला गेल्यासारखं झालंय आणि त्याच्या मागे सर्वसामान्य माणूस अक्षरशः भरडला जातोय की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे आणि म्हणून लोकशाही धोक्यात येत चालली असं आम्रपाली मॅडम यांचं म्हणणं आहे. अगदी रास्त आणि स्पष्ट भूमिका तुम्ही मांडली आहे. मला सांगा आम्रपाली मॅडम, डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांमधला जो रिपब्लिकन पक्ष होता तो रिपब्लिकन पक्ष आकाराला आलाच नाही असं बोललं जातं. अनेक नामवंत धुरीण असं म्हणतात की तसा तो आकाराला आलाच नाही. आज पण बरेचसे रिपब्लिकन पक्ष आहेत, अनेक रिपब्लिकन पक्षांचे नेते आहेत, मात्र बरेच जण तुम्ही म्हणताय तशा विचारांच्या पक्षांच्या वळचणीला आहेत किंवा त्यांच्यासोबत आहेत. तर हे त्या नेत्यांना किंवा सर्वसामान्य माणसांना एकूण बाबासाहेबांचा विचार न पटल्यामुळं किंवा न समजल्यामुळं झालंय की आणखी काही कारण आहे?
सर, ह्याच्यामध्ये मी स्पष्ट म्हणेल, लाचारी पत्करलेली आहे. आणि ज्यावेळेस आपण म्हणतो ना की स्वतःच्या मनगटावर विश्वास न ठेवता समोरच्याच्या मनगटावर ज्यावेळेस जास्त विचार वाटायला लागतो, कुठेतरी स्वतःचे विचार डळमळीत होतात, त्यावेळेस ही अशी अवस्था होते.
<laughs> हं.
ज्यावेळेस असं वाटतं की माझी सत्ता कुठेतरी जातीये, माझी सत्ता असली पाहिजे, माझी हुकुमशाही असली पाहिजे, ज्यावेळेस हा एकलकोंडी विचार ज्यावेळेस एखाद्याच्या मनात येतो ना, त्यावेळेस ही अशी अवस्था होते. आता त्याचं जिवंत उदाहरण बघायला गेलं तर बाबासाहेबांनी रिपब्लिकन पक्ष जो काढला होता, तर RPIचे आपले बघितले आहेत तुम्ही, आपले रामदासजी आठवले यांनी जी बीजेपी सोबत जी यांची युती आहे, तर ही युती एकीकडे तुम्ही बघा प्रतिगामी विचार आणि एकीकडे पुरोगामी विचार, हे दोघांचं साम्य होऊच शकत नाही सर अजिबात.
हं. हं. खरं.
आणि त्याच्यामुळे काय होतंय की सर्वसामान्य जो बहुजन वर्ग आहे ना, जो खरा दलित पददलित आहे, जो SC ST मधला जो काही समाज आहे, हा भरडला जातो ह्या सगळीमध्ये.
<chuckles>
आता नेमकं लोकांचं काय अवस्था झाली, नेमकं जायचं कुठे, इकडे जायचं की इकडे जायचं, लोकांची द्विधा मनस्थिती झालेली आहे. आणि आता सध्याला माझं ह्या राजकीय नेत्यांना, जे काही रिपब्लिकन बहुजन पक्षांमधली जी काही लोक आहेत, जी काही RPIची म्हणा किंवा अन्य अजून जे काही पक्ष आहेत रिपब्लिकन ह्याच्यामधली, तर ह्या लोकांनी सध्याला एकत्रित येणं खूप गरजेचं आहे.
हं. हं, हं. हं.
तर इथे काय झालेलं आहे की मी कसा मोठा हे एवढंच दाखवलं जात आहे फक्त.
हो, हो. हं, हं, हं.
इथे समाजाचा विचार नाही होत आहे कुठे. मी पुढे गेलोय ना, फक्त माझी सत्ता आणि खुर्ची टिकली पाहिजे, हे इतकंच चित्र सध्याला दिसून येत आहे.
हं. हं.
इथं गोरगरीब टिकला पाहिजे, जगला पाहिजे किंवा हे असं काही दिसत नाही. ठीक आहे, चला, जरी तुम्ही असेंब्लीमध्ये असला, जरी तुम्हाला आम्ही मंत्री म्हणून निवडून दिलेलं असलं, तरी सर आपण जर पाहिलं तर शिक्षण अतिशय कनिष्ठ दर्जाचं झालेलं आहे.
हं.
तर शिक्षणावर कोणी विचार करत नाही. दिवसाला इथं मंदिरांची संख्या वाढत चाललेली आहे.
खरं आहे.
मंदिरांना माझा विरोध नाही, पण त्याचप्रमाणे त्याच जोडीने शाळांचीही उभारणी झाली पाहिजे.
हं. शाळा.
त्याचप्रमाणे शिक्षणही त्याच प्रतीचं असलं पाहिजे.
हं.
शिक्षण त्या प्रतीचं दिलं जात नाही. आता बार्टीमध्ये जर मी स्वतः आता मी PhD करते, पण आता सध्याला मुद्दा असा आहे की विद्यार्थ्यांना शिष्यवृत्त्या सुद्धा हे नाहीयेत, शिष्यवृत्त्या सुद्धा मुलांना काही नाही.
हो.
त्याला जबाबदार कोण? मग हे नेते मंडळी, सामाजिक न्याय विभाग बघायला गेलं तर रामदासजी आठवल्यांकडे आहे.
हं.
मग तुम्ही जर तिथे बसलेला असाल तर मग आम्ही तुमची लेकरं आहोत ना, तुम्हाला आम्ही तिथे कशासाठी पाठवलेलं आहे?
हं. खरं आहे.
मग आम्ही तुमची लेकरं असताना मग तुम्ही तिथून ज्या वेळेस तुम्ही सामाजिक न्याय पद जे काही मंत्रिमंडळ तुमच्याकडे आहे, तर त्यानुसार तुम्ही त्या पदाला तरी न्याय दिलेला आहे का?
हं.
म्हणजे ही किती लाचारी, ही इतकी लाचारी असू नये सर की स्वतःचं पण अस्तित्व धोक्यात आणलेलं आहे आणि समाजाला देखील विकलेलं आहे, असं मी स्पष्ट म्हणेल याच्यामध्ये.
हं.
खरंय, अगदी रोखठोकपणे आणि सडेतोड हल्ला चढवलाय आम्रपाली मॅडम यांनी की लाचारी ही अक्षरशः काही पक्षांवरती रिपब्लिकन पक्षच काही असे आहेत की जे वेगवेगळ्या विचारांच्या वळचणीला जाऊन बसलेत आणि लाचारी पत्करली असं त्यांचं म्हणणं आहे. आम्रपाली मॅडम, मला पुढे जाऊन विचारावं वाटतं की समजा या सगळ्या रिपब्लिकन पक्षांची आणि रिपब्लिकन नेत्यांची मोठ बांधायची ठरली, एकत्र आणायचं ठरलं, तर एकत्र येतील का आणि त्यासाठी काय करावं लागेल? तुमचा विचार काय?
सर कसं आहे की एकत्रित ह्यांनी जर एकत्रित यायचं म्हटलं तर सर काही शक्य आहे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये.
हो.
या भूतलावर प्रत्येक गोष्ट शक्य आहे, अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाहीये. आणि ह्या लोकांनी जर एकत्रित जर समाजाचा जर विचार केला ना सर, यांनी स्वतःच्या खुर्चीचा विचार न करता समाजाचा जर विचार केला तर ही लोक एकत्रित येऊ शकतात.
हं, हं. हं.
जे काही मनुवादी जे पक्ष आहेत किंवा आता सध्याला जे सत्ताधारी आहेत, जर ह्यांचे अजेंडे ओळखून जर ह्यांनी आत्ता वेळीच जर ह्या सगळ्या गोष्टींना आळा घातला नाही तर भविष्यामध्ये खूप मोठं नुकसान होणं निश्चित आहे.
खरं आहे. हं. हं.
त्यामुळे ह्या लोकांनी म्हणजे बहन मायावतींचा पक्ष झाला, आपला RPI झाला, आपला त्यानंतर प्रकाशजी आंबेडकर झाले, ह्या सगळ्यांनी आता ह्या नेते मंडळांची खरं तर बहुजन समाजाला खूप गरज आहे.
हं. हं.
तर ह्या नेते मंडळांनी एकत्रित यायला पाहिजे. कारण आत्ताचं जे आता जिवंत उदाहरण आहे, आता प्रेम प्रकरणातून भोरमध्ये झालेली जी हत्या आहे, त्यानंतर म्हणजे अशा अनेक गोष्टी घडतायत जातीवादीतून, अनेक गोष्टी दिवसाला कित्येक तरी गोष्ट प्रकाश झोतात पण येत नाहीत.
हं. हं.
कितीतरी गोष्ट आपल्याला माहिती देखील नसतात.
हं, हं, हं.
कुठे आपल्या शहराच्या कोपऱ्यात, गावाच्या कोपऱ्यात कुठे काहीतरी प्रसंग घडत असतो, या सगळ्या गोष्टी आपल्याला कळत देखील नाही. मग ह्या वेळेस काय?
हं.
मग ठीक आहे, बाबासाहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं की गावातून प्रस्थान करा तुम्ही, शहराकडे तुम्ही वाट वळवा. मग किती दिवस घाबरून राहायचं?
हो. हं.
किती दिवस ह्या सगळ्या गोष्टींना घाबरून राहायचं? म्हणजे गावाकडे असणारी आपली जे लोक आहेत ती सेफ नाही आहेत सर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये.
हं.
मग मला काय म्हणायचं की प्रत्येक वेळेस तुम्ही असे बळी द्यावे लागणार आहेत का?
हं, हं.
मग ह्या गोष्टींना कुठेतरी आळा नाही बसणार का? मग ह्या गोष्टींना जर आळा जर बसवायचा असेल तर ह्या बहुजन नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी म्हणा, यांनी एकत्रित येणं, स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून, स्वतःचा इगो बाजूला ठेवून, स्वतःला मला खुर्ची पाहिजे किंवा मला मोठं व्हायचं हे सगळं बाजूला ठेवून, हा असा तो तसा हे बघत बसण्यापेक्षा समाजाचा विचार करून घटना कशी आपल्याला तारता येईल, घटना कशी आपल्याला साबूत ठेवता येईल, ह्या गोष्टीचा विचार करून ह्या लोकांनी एकत्रित येणं गरजेचं आहे.
हं. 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 हं.
नुसता एवढंच म्हटलं जातं सर की घटना माझ्या बापाने लिहिली आहे, घटनेला कोणी हात लावणार नाही.
हं.
पण आपण जर पाहिलं तर दिवसाला सगळ्या गोष्टी बदलल्या जातात.
हो. हं.
दिवसाला आर्टिकलमध्ये काही ना काहीतरी अमेंडमेंट केले जातात, काही ना काहीतरी बदललं जातं.
हं,
आणि जसं म्हणजे आपलं 370चं हे असेल, आर्टिकल 370 म्हणा किंवा हे म्हणा, तर त्या पद्धतीने जसं आता ते जर आर्टिकल बघितलं तर आपण काश्मीरमध्ये जर पाहिलं तर काश्मीरमध्ये आता जागा घेण्याची मुभा ह्यांना मिळालेली आहे, पण त्या जागा कोणाच्या आहेत?
हं, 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 हं. हो.
अडाणी अंबानींच्या, ह्यांनी घेतलेल्या.
हं, हं,
सर्वसामान्य मग ते कलम हटवण्याची गरज काय होती? आता मी त्याच्यामध्ये डीपमध्ये एवढं जाणार नाही, पण मला हे एवढाच मुद्दा सांगायचा होता की जी लोक म्हणतात ना की घटना माझ्या बापाने लिहिलेली आहे आणि घटनेला कोणी हात लावू शकत नाही, तर त्या घटनेला मूळ गाभ्यालाच हात घालायला सुरुवात केलेली आहे आणि हे अतिशय धोकादायक आहे.
हं, हं. बरोबर. हं, हं,
कारण इथे जरी आपल्या प्रिअम्बलमध्ये लिहिलेलं असलं की हा म्हणजे आम्हाला इथे समानता आहे, सगळं आहे, धर्मनिरपेक्षता आहे, पण प्रत्यक्षात त्या गोष्टी आढळून येत नाही किंवा प्रत्यक्षात ह्या गोष्टी कुठेच होताना दिसत नाही.
हं.
प्रत्येक वेळेस जातीचं राजकारण केलं जातं, सोयीने या सगळ्या गोष्टी घेतल्या जातात.
खरं आहे.
कुठल्या ह्याच्यामध्ये गेलो तर अक्षरशः सरकारी खात्यांमध्ये सुद्धा सर इतकी दयनीय अवस्था आहे की तिथे आपण जर गेलो तर अक्षरशः काहीतरी खुनी मर्डरर आल्यासारखे असे पाहतात.
हं, हं. हो.
आणि विशेष म्हणजे त्यांनी बघण्यापेक्षा SC ST समाजातल्या लोकांना देखील माझं आव्हान आहे की स्वतःला कमी लेखणं सोडून द्या आधी.
हं.
कारण we are firstly and last Indians.
बरं. हं.
जोपर्यंत मनातला हा जो एक आपण म्हणतो ना, एक जी घाण आहे ना ही मनातली जातीयतेची, कारण बाबासाहेबांनी सांगितलं होतं, बाबासाहेब कम्युनिस्ट बाबासाहेब कधीच नव्हते.
करेक्ट. हं,
बाबासाहेबांनी सांगितलं होतं भारत देशामध्ये जाती व्यवस्था आहे, तर ह्या जाती व्यवस्थेतून जोपर्यंत हा समाज बाहेर निघत नाही, सगळ्यात पहिले दुसऱ्यांनी म्हणण्यापेक्षा स्वतःने स्वतःला भारतीय म्हणून घ्या, तोपर्यंत ह्या गोष्टी साहेब सर शक्य होणार नाही अजिबात.
हं.
आणि कसं आहे की प्रत्येक भारतीयाने, मला तर असं वाटतं की मी बुद्धिस्ट आहे, मी ह्या अमुक जातीचा आहे, मी तमुक जातीचा आहे, हे सांगण्यापेक्षा जोपर्यंत एखादा भारतीय म्हणणार नाही, नाही मी भारतीय आहे, तोपर्यंत ह्या गोष्टी शक्य होणार नाही.
बरोबर. हं, हं.
ह्या सगळ्यांचा विचार करतच जर ह्या राजकारणी लोकांनी जर समाजाचा विचार केला, आता माझा त्यांना टोला म्हणा किंवा अन्य इतर काही गोष्टी, मी त्यांच्यापेक्षा इतकी मोठी नाही, पण मी बाबासाहेबांच्या विचारांची, एक बाबासाहेबांची मुलगी आहे, बाबासाहेबांच्या विचारांची आहे, म्हणून मी त्यांना सांगते की हे सगळे जे हे आहेत, जे काही तुमचे मतभेद आहेत ते बाजूला ठेवा, समाज आधी महत्वाचा आहे.
हं, हं, हं.
कारण बाबासाहेबांनी त्यांच्या समाजापुढे त्यांच्या कुटुंबालाही जुमानलं नाही अजिबात.
खरं आहे.
कितीतरी मुलं, त्यांचा प्रिय पुत्र राजरत्न ह्याचा देखील बळी त्यांना म्हणजे त्याच्या मृत्यूला देखील बाबासाहेबांना सामोरं जावं लागलं.
हं. हं.
समाजासाठी त्यांनी शिक्षण केलं, समाजासाठीच शेवटपर्यंत लढत राहिले, झगडत राहिले सगळं. म्हणजे हा त्यांचा त्याग किती मोठा आहे. मग त्या त्यागाला तरी तुम्ही लोक जागा की आज जर बाबासाहेबांनी जर घटना लिहिली नसती तर आपण असतो कुठे?
हं, हं. हं.
तर हा देखील विचार यांनी केला पाहिजे की बाबासाहेबांनी जो समतावादी विचार जो मांडलेला आहे, तर बाबासाहेबांना सोयीनुसार न घेता बाबासाहेबांनी जे सांगितलेलं आहे, कारण जिवंत बाबासाहेबांपेक्षा मृत बाबासाहेब जास्त घातक आहे.
हं.
तर बाबासाहेबांचे विचारच या देशाला तारू शकतात, दुसरं कोणीही नाही.
हं, हं.
जर इथे समानता नांदवायची असेल, जर इथे प्रत्येक समाजाला, प्रत्येक समाजातल्या घटकाला, प्रत्येक नागरिकाला जर समृद्धीने जर इथे नांदायचं असेल, शिक्षण व्यवस्थितपणे घ्यायचं असेल, तर बाबासाहेबांच्या विचारांशिवाय इथे पर्याय नाही. आणि ह्या नेते मंडळी बाबासाहेबांच्याच विचारांना घेऊन पुढे गेलं पाहिजे आणि भविष्यात एकत्र आले पाहिजे.
हं, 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 हं.
आता हे तर मी चॅनलवर तर सांगते की भविष्यात ही लोक एकत्रित आले पाहिजे. आता हे माझं त्यांना आव्हान आहे, पण कितपत ऐकतील हे माहित नाही.
हं.
पण आता जे बाकी लोकांनी जे लाचारी पत्करलेली आहे ते तर लाचारच आहे, ते खुर्ची सोडणार नाहीत अजिबात असं आहे. तर तरी देखील ह्यांना जर तेवढी तरी आत्मीयता असेल समाजाप्रती, जर काही वाटत असेल, तर ह्या लोकांनी एकत्रित यावं, कारण ह्यातच समाजाचं भलं आहे असं मला वाटतं.
हं. अगदी रोखठोक पणे सांगतायत की बाबासाहेबांचे विचारच या समाजाला तारू शकतील आजही. जिवंत बाबासाहेबांपेक्षाही ते गेल्यानंतरचे त्यांचे जे विचार समाजामध्ये रुजलेले आहेत, मुरलेले आहेत, ते विचारच आजही राजकारणाला किंवा कुठल्याही समाजाला तारण करू शकतील, तारण ठरू शकतील. आम्रपाली मॅडम, मी शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो, मला जाणून घ्यायला आवडेल. तुम्ही सर्व समाजामध्ये फिरता, बहुजन समाजासाठी अनेकदा आंदोलनं करता, समाजात उतरून आंदोलनं करता, तुम्हीच काय तुमच्यासारखे अनेक कार्यकर्ते, पण हे तुमच्या फळीतले कार्यकर्ते असतात, स्थानिक पातळीवरचे कार्यकर्ते असतात. म्हणजे आता मगाशी तुम्ही भोरचा उल्लेख केला, भोरच्या घटनेचा, त्याही वेळेला स्थानिक पातळीवरले तुमच्यासारखे कार्यकर्ते आणि लढवय्यी मंडळी होती फक्त. जी आपण मगापासून चर्चा करतोय, हे पक्ष आणि या पक्षांचे जे <clears throat> शिरोधारी नेते आहेत किंवा प्रमुख नेते आहेत, ते कुठेच अशा खालच्या स्तरावरती जी आंदोलन होतात त्यावेळेला भेटी देत नाहीत किंवा त्या घटनेची दखल सुद्धा घेत नाहीत. अशा वेळेला सर्वसामान्य समाज जो आहे तो त्यांना जाब का विचारत नाही?
पुन्हा सर तिथेच आले. आता इथे सर्वसामान्य समाज जो ह्या लोकांना प्रश्न न विचारण्याचं कारण आहे, ते सगळ्यात मोठं कारण आहे अंधभक्त. कारण प्रत्येक नेते मंडळीचे कोण ना कोणतरी अंधभक्त आहेत ज्या त्या एरियामध्ये.
हं, हं. हं.
तिथे गेला की नाही आमच्या साहेबांना काही बोलायचं नाही, आमचे साहेब बरोबर आहेत. म्हणजे ही जी भूमिका आहे ना, ही लोकांना तळागाळात नेणारी आहे आणि ही अन्यायकारक आहे.
हं. हं.
आणि काय म्हणतात ना की एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता ज्यावेळेस कार्यकर्त्यांनी सुद्धा स्वाभिमानपणाने म्हणजे स्वतःचा स्वाभिमान ठेवून चळवळीमध्ये सक्रिय असलं पाहिजे, कोणाचाही हस्तक असता कामा नये, तर ती चळवळ सक्सेस होत असते.
हं.
मग आता जे भोरचं प्रकरण झालं किंवा देशमुखांचं प्रकरण असेल, त्यांच्या जो आपले सरपंच, तर त्यांचा देखील जी काही हत्या करण्यात आली, त्याच्यामध्ये पण जर आपण पाहिलं की मोठ्या मोठ्या नेते मंडळींचंच नाव येत आहे ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणण्याच्या पाठीमागे.
हं. हं. हं, हं.
आता भोरचं प्रकरण झालं किंवा तळागाळातला तरुण किंवा चळवळीतले कार्यकर्ते वगैरे तिथे उतरत आहेत, परंतु त्या चळवळीमध्ये पण ही लोक अशा पद्धतीने, कारण मी तळागाळातली आहे, मला माहित आहे अशा वेळेस काय घडतं की ह्या गोष्टी तुम्ही करू नका किंवा हे असं केलं तर तुम्हाला त्रास होईल.
एकूण हं. हं. हं.
म्हणजे काय म्हणतात ना, ते येऊन तुमच्या समोर सांगणार आम्ही तुमच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. कुठेतरी भीती वाटायला लागते आणि काहीतरी हे काही माझ्या जीवाला काय होतंय का, माझ्या कुटुंबाला काही होतंय का, तर अशा भीतीने मग ती लोकं फुटायला लागतात आणि तिथे कुठेतरी आपण न्याय देण्यासाठी कमी पडतो.
हं.
पण माझं ह्या बहुजन वर्गाला सांगणं आहे की ज्यावेळेस असा प्रसंग येतो त्यावेळेस निर्भीडपणे ठामपणे उभं राहा. ह्या अशा गोष्टींना सामोरं जात असताना कोणी काही, कारण बाबासाहेबांनी जे घटनेमधून जे आपल्याला अधिकार दिलेले आहेत, जी लोकशाही आहे आपल्या इथे, हुकुमशाही नाही, तर घटनेनं जे अधिकार दिलेले आहेत तर त्या अधिकारांचा वापर करत पुढे सरसावलं पाहिजे आणि अन्यायाला वाचा फोडली पाहिजे.
हं. हो. हं. हं, हं.
जोपर्यंत ह्या अन्यायाला वाचा आपण फोडणार नाही तोपर्यंत समोरचा व्यक्ती आणि अन्याय करतच राहणार. आणि बाबासाहेब म्हणतात की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. आणि बाबासाहेब असंही म्हणतात, आणि माझंही प्रामाणिक असं मत आहे की चळवळीमध्ये घाबरून मरण्यापेक्षा लढून मेलेलं कधीही योग्य आहे.
हं, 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 हं.
त्यामुळे ह्या नेते मंडळींची त्यांना भीक घालू नये, तिथे जी काही आहे ती स्पष्ट भूमिका हवी असं मला वाटतं.
खरंय, खरंय. हं, हं, हं. अगदी रोखठोक आणि अभ्यासपूर्ण मांडणी केली आम्रपाली धिवार यांनी, ॲडव्होकेट आम्रपाली धिवार यांनी. कारण त्या असं म्हणतायत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार भले पक्षांनी नाही मानू देत, त्या पक्षांच्या शिरोधार्य नेत्यांनी नाही मानू देत, सर्वसामान्य आणि तळागाळातला कार्यकर्ता मात्र पेटून उठतो. त्याच्यावर जेव्हा जेव्हा अन्याय होतो तेव्हा तेव्हा तो संघटित होतो आणि लढा देतो, संघर्ष करतो. त्यामुळे बाबासाहेबांचे विचारच आजही समाजाला तारण करू शकतात, समाजाला तारू शकतात. राजकारण्यांनी देखील वेळीच जागा व्हायला पाहिजे. त्यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार अडगळीला टाकून उपयोगाचं नाही, त्यांच्या विचारानुसारच राजकारण केलं पाहिजे. नाहीतर वेळ आली ती तळागाळातील कार्यकर्ता आणि सर्वसामान्य माणूस सुद्धा त्यांना खाली खेचल्याशिवाय राहणार नाही, जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आम्रपाली मॅडम, आपण अत्यंत व्यग्र दिनक्रमातनं वेळ काढून ABC news मराठीच्या दर्शकांशी संवाद साधलात. या अत्यंत महत्वाच्या विषयावरती तुम्ही भाष्य केलं, परखड भाष्य केलं, अभ्यासपूर्ण मांडणी केली, त्याबद्दल ABC news मराठीतर्फे मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.